तर नमस्कार मित्रांनो, मी आहे मानव देवकते आणि मी महाराष्ट्र भाऊ चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक आणि आज दुपारून स्वागत आहे. तर दुपारून यासाठी स्वागत आहे की मी सकाळी गेलो होतो कामाला आणि मला ना थोडंसं उशीर झाला, म्हणून आहे ना आज आपल्या इथं ना पापींच्या इथं पूजा आहे. तर त्यांच्या घर नवीन घर बांधले, त्यांच्या घराची आज पूजा आहे, त्यामुळे आता मी चाललोय वरी. तर चला तुम्हाला ना पूजा वगैरे दाखवतो. चला बाई, या पावसाचं काय नाटक असते काय माहीत बरं का. आता लगे पाऊस पडायला लागला आहे का, निघतोय निघालोय घराच्या बाहेर मस्त पावडर बिवडर लावून, तर पाऊस पडायला यार. हे बघा दिसते ना बारीक बारीक जुळजुळ. तर मी चला मला लवकर जायचं आहे आणि तिकडं पण जरा काम आहे. मी सकाळपासून नाराज आहे सगळे. कसं वाटतंय आपला भगवा शर्ट नवीन घेतला आहे आणि सगळ्यांना ना सरप्राईज दिलं द्यायचा आहे म्हणून मी कुणाला सांगितलं नाही, कारण घेऊन शिवाय टाकला होता मी. तर कसं वाटतंय आपला भगवा लुक? चला वर बघू आता पूजे पूजा वगैरे. तर चला.
हां, परत थोडंसं पाणी घ्या. हां, काही तिथे पुन्हा हळदी कुंकू हे हळदी आणि फुलाच्या थोडेसे पाकळ्या, थोडा अक्षदा, गुलाल, ते पण पाणी सोडा सोडा सोडा. हां, परत थोडंसं आता साधं पाणी. ओम भूर्भुवः स्वः महागणपतये समर्पयामि. परत थोडंसं पाणी सोबत असतो. हां, ओम भूर्भुवः स्वः महागणपतये नमः अष्टगंध समर्पयामि. हळदी कुंकू लावा, अगोदर हळदी लावा, नंतर कुंकू लावा. हळदां कुंकू समर्पयामि. गुलाल पण लावायचा. असे म्हणतात. हे व्रत हे व्रत केले असता व्रतकरा मनुष्य या सर्व काळ सुख सुख होऊन शेवटी आनंद वंश जातो. भगवान विष्णूचे भाषण ऐकून आत्मा विष्णू म्हणाले, हे नारायणा, या व्रताचे फल काय, याचा विधी काय, हे व्रत कोणते होते सर्व आपण सांगा. त्यास हे व्रत कोणत्या काय करावे तेही सांगा. हे नारद भाषा हे नारदा, हे व्रत दुःख शोकाचा नाश करणे असून धनधान्य यांचे समृद्ध करणे अतिशय सौभाग्य सत्य सेवा काय या दिवशी करणे हे व्रत आहे. हे व्रत सर्व भक्ती व श्रद्धा यांनी युक्त होऊन ब्राह्मण व बांधव या धर्मानुष्ठान प्रदोष करतात पूजन करावे. केळी, दूध, शुद्ध तूप, साखर, गव्हाचा रवा याचा प्रसाद भक्तियुक्त त्यांना अर्पण करावा. गव्हाचा रवा न मिळेल तर तांदळाचा रवा घ्यावा, साखर न मिळेल तर गुळ घ्यावा. वरील सर्व वस्तू सवाय प्रसाद करून त्याचा प्रसाद सत्याला अर्पण करावा. आपले बांधव मित्र या सत्याची कथा ऐकून ब्राह्मणा दक्षिणा द्यावी. बांधव ब्राह्मण या भोजन करावे. भक्तिपूर्वक प्रसाद भक्षण करून सत्या सत्या गायन व दत्तक हे पूजा करून सत्याचे घरी यावे किंवा आपल्या घरी ठिकाणी करावे. पूर्वी सांगितल्याप्रमाणे भक्तिवान हे व्रत असता मनुष्यांच्या इच्छा पूर्ण होतात. कलियुगाच्या जीवनात दुःख नाशाचा हा एक सोपा. भवं भवानी सहितं नमामि. पुंडलीक अवधूत चिंतन सुविधे दत्त प्रभू रामचंद्र की जय, गजानन महाराज की जय, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया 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 मोरया. भवं भवानी सहितं नमामि. पुंडरीक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सत्यनारायण महाराज. अवधूत चिंतन सुविधे दत्त प्रभू रामचंद्र की जय, गजानन महाराज की जय, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया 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 मोरया.
अजून एकदा बोल. बराबर, त्याच्या लेवलच कर बराबर.
वहिनीसाठी आम्ही आहे ना फॅन गिफ्ट घेतला. फॅन म्हणलं की काहीतरी नवीन घ्यावं म्हणून आम्ही ना फॅन गिफ्ट केला घेतलाय. हे बघा घरी आले आणि ही माणसं बघा चड्डी. सुधरा रे सुधरा गोटमुकले फक्त ना प्लीज. हे बघा भांडणं
आता परी
काय चाललंय बागू? बागू
अरे केस तर कमीच का? अरे ते
बागू झाडू देऊ का तुला?
अरे केस तर काय केस
शिमू सोडव की भांडणं. कशा भांडून घेतात बघा दोघी बहिणी.
बापरे. अरे ते थोडक्यात सोडतो, अशी त्रास दिल्या दिवस घेतो.
भैया बघ ना भांडणं बाहेरचे.
काय माझ्या माझ्या अंगाखाली घातलीस तू.
बागू कमॉन,
केस धरली कुत्रीनं.
बागू कमॉन. <laughs> काय बागू तुला तुझ्यापेक्षा बारक्या पूर्ण मारलेले खाली घालून का मग काय भांडे घासायचे.
भांडे घासायची कामं कमी ना. तुम्ही बॅचलर होतो, विसरू नका. तुम्ही बाथरूमचे भांडे सुद्धा घासला तुम्ही.
हा मग ते कॉलेज लाईफ तवा कॉलेजच्या तवा घ्या घासले, आता थोडीच घासले का?
आताही घासता. तुमची बायको तुम्हाला घासायला होते.
आता नाही घासले. ही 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 चड्डा.
तुझ्या बायकोला मीच सांगितलं, मीच सांगितलं. थोडाच होता.
काय दाजी?
काय राहते खादाड गल्लीचे खादाड माणसं. काय रे, सगळं भोकणं संपवलं काय आता ती? हा बागू, हा काय रे भैया?
दाजी, तुमचा नंबर काय नावाने सेव्ह?
तर आम्ही चाललोय आता पापीवणीकडं आणि तिकडं ए राहू दे बाबू. परी हाय, चिमू चिमू डार्लिंग, चला. तर आम्ही ना आता पाया पडायला वगैरे चालले आणि मला उशीर झाले नाही का, मला ना तिकडं जायचं आहे आता. आणि जरा खाली मी आणि भागू चालले एक कामासाठी. चल रे परी हाय. चला आम्ही चाललोय पापीवणीकडं. आणि माझा भगवा शर्ट कसा दिसतोय तुम्हाला? चांगला वाटला असा ना? हा काय म्हणले पाहू चिमू, काय म्हणले कोणाची? हा काय या शिकेल ए चिमू डेंजर आहे बरं का. आत्ता भागू पडली असती. हा ना भागू? चला चाललंय आता आम्ही. काय शिव्या घालतात काय माहित, कारण की मी सकाळी धोका दिलाय. कशामुळे माहित आहे का? कारण मला पण कामाला जायचं होतं यार, म्हणून ना रुसून आहेत काही माणसं. ठीक आहे करू आपण. चल बागू.
पाऊस का असं करायलाय? दोरे पडले आणि.
काय माहित काय माहित, बघ की आपण बाहेर निघतो ना त्यावेळेसच पाऊस पडताय. तरी मम्मी लय बोंबलणार आहे मला आता. हा ना बरं बरे हसायला तू माझ्याकडे बघून.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय पापीच्या घरी. हाय चिमू.
हाय कर.
पारो, हाय.
कारण रस्ता स्लिप झाला नाही का?
इतकं कुठं गेली?
इकडे ना, इकडे इकडे म्हणा.
अजून काय तांदूळ?
हम्म.
ए, ओ श्रेया वहिनी, श्रेया वहिनी हाय. देवा कशाचं केलं? चार उजवा हातात घ्यायचं ना, भारी वाटतं आम्हाला वहिनी म्हणाय. श्रेया म्हणते की मला वहिनी म्हणू नका. श्रेया श्रेया म्हणू का मग? वहिनी नको का? आवडत नाही का? होय. चला अजून काय टाकायचं बाबू?
हा, कुंकू दोन वेळा टाका, हळद दोन वेळा टाका, गुलाल टाका. हा, त्या रांगोळीवरच टाका सगळं. तिकडे बघ ना. बेलफुल टाका. हा.
तर आम्ही चाललोय आता खाली पिरंगुटला. आमचं जरासं काम आहे, पूजा वगैरे केलं आणि आता निघालोय. आणि आमची भाऊ आहे ना, उद्या आम्हाला ना टाटा बाय बाय करणार आहे. काय बाबू? हा तर चला खाली जाणार आहे दुकानात, जरा सरप्राईज घ्यायचं आहे एकाला, म्हणून चाललोय आम्ही खाली नाही का. आणि पाय लय सटका लागले बरं का, कारण सगळीकडे शेवाळ झालं डोंगरावर आमच्या ना पावसाळ्यात जरासं शेवाळच होते नाही का. ठीक आहे, तर आम्ही आलोय मामीला ना फोन गिफ्ट करण्यासाठी. मामी मामीला फोन घेण्यासाठी आम्ही आलो नाही का. तर ते फोन घेतलाय बघ बरं, रफ आणि टफ आहे बाबा. हां बॅटरी अशी आहे होय त्याची. तर आम्ही ना मामीला नोकियाचा फोन घेतलाय आणि भारी आहे बटनाचा. काय चावतोय बाबू मला, कसा वाटला बाबू मग? आणि बाबूने बॅक कवर घेतले मोबाईलला बरं का. <laughs> चला चालू आहे आता घरी आम्ही. रविवार आहे त्यामुळे ना आज फुल गर्दी आहे बघा पिरंगुटमध्ये, आणि आज बाजार आहे त्यामुळे ना. बाबू कुठं राहिली? बाबू हाय <laughs> हाय का? आज बाजार आहे पिरंगुटचा. तर आमच्या बाबूला आहे ना सरप्राईज द्यायचा होता मामीला फोन, तर आम्ही घेतला आता फोन आणि आता निघतोय घरी. आणि घरी का नाही पूजेचं कार्यक्रम पण आहे आणि स्वयंपाक वगैरे करायचा आहे, त्यामुळे आहे ना आम्हाला नाही जास्त वेळ थांबता येत नाही का.
हॅप्पी ना बाबू? आता मामीला सरप्राईज द्यायचा आपल्याला गिफ्ट बरं का ना. तिच्या फोनला कवर घेतली आहे, बॅक कवर, आणि छान आहे ना बाबू? आवडला ना? <laughs> हे बघा गर्दी पेरूगडमध्ये आज बाजार असल्यामुळे. चला आम्हाला जायचं आहे, पावसाचं वातावरण झालंय. गाडी रस्त्यात थांबवली आहे आणि भागूची मैत्रीण भेटली आहे. हे बघा भागू गप्पा मारत तिथंच बसली आहे, दिसते का? आणि इकडं म्हणजे मला हरणावर हरण वाजवत आहेत. <laughs> चल ना बागा माय, किती वेळ लावतेस? कुठे गेली? आहे काय का बागू? चल चल ना. कोण होती कोण होती?
आ? अं, ते माझ्या जुन्या कामावरचे होते आणि नाही का मला त्याच्याकडून पापड घ्यायचे होते, त्याच्यामुळे मी त्याला फोन केला.
होय चल
बोलले त्यांना की मला उद्या पापड पाहिजे.
चल आता झालं का? रात्रीचे आठ वाजलेत, अजून आम्ही ना पापीकडे गेलोच नाही. आता चाललोय शिव्या खायला. चला त्या बायाला भूक लागली वाटते. काय रे भूक लागली? आमची बागामा आहे ना वाढत आहे सगळ्यांना जेवायला. बसतो मग आम्ही नंतर. तुम्ही तुम्ही जे हा सगळे जेवू आता आपण. काय झाले? हा मग बाया काय वाटतंय असं बाहेर असं बाहेर असं बाहेर जावायला उभा करून जावायला उभा उभा करून शपथ. सगळेजण जेवत आहेत आता सध्या आणि असं जावायला बाहेर थांबवल्यात. कशाचं जेवायचं आणि बाहेर थांबवले, आम्हाला वेटिंगला ठेवले. आम्ही वेटिंगला आहे आता सध्या.
तुम्ही वेटिंगलाच राहा.
हो बाबू संपलं की
हा? काय नाही झालं आता सगळ्या कार्यक्रमात आपल्याला जेवण करायचं.
आता आमचा कार्यक्रम झाला, आता आम्ही जेवणार आहे सगळे.
सगळ्यांनी तुमच्या कारभारी कारभारीची तारीफ केली आहे.
बर का कारभारीला thank you म्हणा सगळेजण.
आणखीन आमच्या पोटात गेलं नाही त्याचं.
होय ते हात लाल कुणाचे आहेत ती?
चार्जिंग लाव. आता कोणाचं विचारून घ्या. आता
मामा मामा सेफ
वरण वरण काय चांगलं झालं?
वरण चांगलं झालंय. अरे होय पापी वहिनी काय चांगलं झालं?
दाजीचं चार्जिंग उठून बसते मी.
दिसला नाही बघ.
मन मेरा मेहंदी
मग कसं वाटलं वहिनी पूजा वगैरे?
छान, सगळं काही छान झालं.
छान वाटलं होय. कारभारीन आमची रुसल्या काय की.
भूक लागली कारभारीला तुमच्या.
चला आता आम्ही जेवतो.
जेवण करा, जेवण करा.
मी जेवायला बसले आणि माझ्यासोबत श्याम बसलाय.
बसा की मला.
आता भुका लागल्या म्हणून आम्ही आता जेवतो नाही का.
आधी कोण आहे?
जेवायला
वाटलं तर द्या.
या ना आमच्या ना भैया, भैया बागू दे, बागू दे ना.
मी म्हणाला आनंद नाही येणार तर बघत आलं म्हणाला.
इकडे येतेस का इकडे? इकडेच आहे म्हणजे कसं म्हणजे लाईटीचा प्रकाश इकडे होतो.
बाबू.
मामीचा रिॲक्शन बघायचा आम्हाला.
खाली घ्या, खाली.
होय होय येडू.
ये इथं पण इथं पण हे असं करू नाही त्या येडूचा डायरेक्ट बाजार कर. ते कसं बघायला बघ किती.
हा मामी, हा दे ना बाबू.
आई थांब.
मामी घ्या मामी तुम्हाला गिफ्ट.
गमाय.
बागू नाही ना मामीला गिफ्ट आल्यात.
आई इथं थांब नाही.
मामी का हो इकडे या ना मामी, आम्ही फोन मध्ये. बरं असं घ्या.
फोन मध्ये व्हिडिओ गेला.
हा
घे तुला.
काय गळ्याला तारीफ दिली
ए बाबू रडती आता. नाही नाही रडत.
काय मामी बघा बरं.
आईला बघून दे ना.
मी बागू दुपारी गेलतो खाली. हे बघा रिॲक्शन रिॲक्शन रिॲक्शन.
मला शिकली नाही ताई. बंद पडका बाबा दोन दिवस
ए म्हणे नोकियाचा आणलाय.
ते दुसरा नाही द्यायचा.
हा ती आहे पाचशेचा.
बघ इथं देते.
तर बागुना ना मामीला गिफ्ट दिली आहे. मामी कसं वाटलंय?
छान.
छान आहे ना? रडला ना काय?
जबरदस्ती.
हा. कुठला आहे?
नोकिया.
चार्जर बिर्जर
चार्जर बिर्जर सगळं आहे हो.
कसं काय एवढं मोठं काम केलं बाबा?
काय कर्ज घेऊन.
आम्ही जे इथून चालतो ना मामी गडबड करत त्याच्यासाठी चालतो.
हम्म.
तेच आणायला
केवढ्याच आहे?
आता आहे ना फोन मामी, पैसे विचारायचे नाही.
आणि हे फोन एक एक वर्षाची गॅरंटी
नाही, चांगला आहे ना?
ब्रँड आहे मामी, नोकियाचा आहे.
आहे. पाव
कितीचा आहे?
असेल काहीतरी दोन रुपये तीन रुपये.
हे बघ पावती आहे,
आणि ते बॉक्स जपावून म्हणजे जपून ठेवा ती.
बॉक्स आहे, एक वर्ष.
तर मित्रांनो अशी होती पापीच्या घरची नवीन नवीन घरची पूजा वगैरे. तर पूजा वगैरे झाली आणि सगळेजण आता झोपायच्या मार्गावर आहेत. आता मला पण इथे झोप आणि मी पण आता झोपतोय. तर मी आलोय आता भैयाकडं आणि सगळेजण तिकडे राहिलेत. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जाता जाता ना बेल आयकॉन प्रेस करून जावा, कारण की माझ्या नवीन नवीन व्हिडिओची ना नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. चला tata bye, take care, good night.